आमचं काय म्हणणं आहे ते तर ऐका.
बोला.
महाराष्ट्रात मराठी भाषेला अविभाज्य भाषेचा दर्जा, अभिजात भाषेचा दर्जा हा दिला, त्याबद्दल आम्ही सर्व महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतो. परंतु
केंद्र सरकारचं पण.
हा मोदींचं करतो, मुख्यमंत्र्यांचं करतो, अजून कोणाची नावं असतील त्यांची सांगा, नाही नाही सगळ्यांची करतो. परंतु जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणणं ही आमची संस्कृती आहे. आणि ज्या वेळेला मराठी भाषेचा हा दर्जा, साधारण अपेक्षा अशी आहे की ज्या मराठी भाषेचं सांस्कृतिक महत्व ह्या महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं प्रचंड आहे, या मराठी भाषेला दुय्यम दर्जाची वागणूक ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडनं काल दिली गेली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी काल विद्याविहार येथील सभेत असं सांगितलं की मुंबईत राहणाऱ्याला मराठी आलंच पाहिजे असं काय कंपल्सरी नाहीये. सेम काय चाललंय काय, मुंबईत राहणाऱ्याला मराठी भाषा आलीच पाहिजे अशी काही सक्ती नाहीये. आता बोला. आणि असं म्हटलं की विद्याविहार घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे. हे काय या म्हणजे तुम्ही भाषिक जागा मुंबईचे तुकडे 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 करून काही गुजराती, काही मराठी, काही उत्तर भारतीय, काही ख्रिश्चन, हे हे जे काय मुंबईचे तुकडे पाडण्याचं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो छुपा अजेंडा आहे की मुंबई तोडायची, मुंबई काढून टाकायची आणि मुंबई गुजरातमध्ये घेऊन जायची.
ओके, खाली बसा.
उद्योगधंदे तर नेले गुजरातमध्ये, बाकीच्या सगळ्या गोष्टी नेल्या गुजरातमध्ये. आता मुंबईतल्या तुकड्यांना गुजराती भाषा घाटकोपरची, म्हणजे घाटकोपरमध्ये कोण मराठी राहत नाहीत, घाटकोपरमध्ये कोण इतर भाषिक राहत नाही, हे कुठलं स्तो स्तोम माजवलं जात आहे या मुंबईमध्ये आणि त्याचा साधा कोण निषेध देखील करत नाहीये.
थोडक्यात थोडक्यात
आणि म्हणून ताबडतोब राष्ट्रीय स्वयंसेवकाच्या भैयाजी जोशींनी मुंबईची माफी मागायलाच पाहिजे. मराठी भाषेचा अन्याय जसा छत्रपती शिवाजी महाराजांचा अन्याय आम्ही सहन करणार नाही, तसाच मराठी भाषेचा देखील अन्याय आम्ही सहन करणार नाही.
आपला
मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. मुंबईत येणाऱ्या माणसाला मराठी समजलंच पाहिजे, त्याने मराठी किमान बोलण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. परंतु ज्या पद्धतीचं लेबल, ज्या पद्धतीचं केवळ मराठी माणसाला बाजूला थांबवून गुजराती मतं घेण्याचा जो काय प्रयत्न चाललेला आहे, याच्यासाठी जे गुजरातीकरण केलं जात आहे याचा आम्ही तीव्र भाषेत निषेध करतो आणि सरकारने त्याच्यावरती ताबडतोब माफी मागावी आणि मराठी भाषेचा दर्जा, हा जो अभिजात भाषेचा दर्जा दिलाय त्याला कुठेही स्थान लागणार नाही.
सन्मान्य सदस्य अनिल परब आणि इतर सर्वांनी दिलेले दोनशे एकोणनव्वद अन्वये जे प्रस्ताव आहेत त्या प्रस्तावात आपल्याला प्राथमिक सदस्यांना आपण अनिल परब साहेबांना बोलण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तथापि आजच्या कामकाजामध्ये कुठलंही कामकाज दाखवलं नसल्या कारणानं आणि कुठलीही महत्वाची आणि निकड नसल्या कारणानं कामकाज पत्रिकेतील समाविष्ट विषय नसल्यामुळे ही सूचना मी माझ्या दालनामध्ये अमान्य करीत आहे. नेक्स्ट, शासनाला आपलं म्हणणं शासनापर्यंत पोहोचलेलं आहे. शासनाकडे आपल्या म्हणण्यानुसार प्रस्ताव गेलेला आहे. सगळ्याच विषयावर बोलता येणार नाहीये. आपण जागेवर बसा. आपण दोनशे एकोणनव्वद अन्वये जे मराठी भाषेच्या संदर्भातला विषय होता ते अनिल परब साहेबांना बोलायला दिलेलं आहे. आणि म्हणून साठी आपण माझ्या दालनामध्ये हा प्रस्ताव फेटाळलेला आहे. तुम्हाला.